नमस्कार, Smitankit Multicreationsमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी ओल्या नारळाचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे ओल्या नारळाचा किस 1.5 वाटी, एक वाटी साखर, अर्धा वाटी दूध आणि मिल्क पावडर आहे ही 15 ग्रॅम साधारण आहे. नेस्लेचंच पाऊच आहे ते वापरले मी. आणि इथे आहे वेलदोडा पूड, वेलची पावडर म्हणजे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली. आता याच्यात आपण साधारण 2 ते 3 चमचे तूप टाकायचे आहे. आणि हे तूप चांगलं विरघळलं की याच्यामध्ये खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात खोबरं टाकू आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून चांगले भाजायचे आहे. थोडासा चॉकलेटी रंग आला की मग साखर टाकायची त्याच्यात, तोपर्यंत चांगले परतत राहायचे. म्हणजे त्यातला ओलावापणा असतो ओल्या नारळातला, थोडंसं पाणी जे काय असतं ते सगळं मॉइस्ट होऊन जातं, निघून जातं. इथे बघू शकता व्यवस्थित मस्त छान थोडासा ब्राउनिश कलर आला आहे. आता याच्यात मी साखर टाकते. साखर टाकताना कोणाला गोड कमी लागत असेल तर तुम्ही साखरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे सगळीच साखर वापरणार आहे. थोडी थोडी घालून चांगली परतून घ्यायची आणि साखर पूर्ण विरघळल्याशिवाय दूध टाकायचे नाही. साखर टाकून मिश्रण हे चांगले एक 3 ते 4 मिनटं चांगले होऊ द्यायचे आणि मग त्यात आपलं दूध टाकायचं अर्धा कप. इथे बघू शकता 2 ते 3 मिनटं झाली आहेत. आता मी याच्यात अर्धा कप दूध टाकते. हे पण चांगलं याच्यात शिजू द्यायचं. चांगलं मिळून यायचं तो त्याला सारखं हलवत राहायचं, खाली लागून नाही द्यायला पाहिजे. याला आता बुडबुडे असे यायला सुरुवात झाली. ते चांगलं थोडंसं आळलं, अगदी थोडं, की त्याच्यात मिल्क पावडर टाकली की ते पूर्ण व्यवस्थित मिश्रण एकजीव होईल.
दूध बऱ्यापैकी आळलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकते आणि ते चांगलं हलवत राहायचं, त्याच्या अशा गाठी नाही होऊ द्यायच्या. व्यवस्थित एकजीव करून ते पाच मिनटं, साधारण 4 ते 5 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं आणि हलवत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे. ते थोडंसं घट्ट होत राहतं, जोपर्यंत ते असं मोकळं होत नाही तोपर्यंत ते चांगलं हलवत राहायचं. इथे बघू शकता कलर पण छान आलेला आहे आणि ते थोडं थोडं आता घट्ट व्हायला लागलं आहे. साधारण एक 5 ते 10 मिनटं लागतात. हलवत राहायचं, फक्त खाली लागलं नाही पाहिजे. ह्याच्यात आपण आत्ताच वेलदोड्याची पूड टाकू, म्हणजे चव छान होईल, त्यात मुरेल पण. आणि हे जोपर्यंत मिश्रण चांगलं घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे काय करायचं आहे, थोडंसं डिशमध्ये काढायचं, 1-2 मिनटं गार होऊन द्यायचं, म्हणजे मग आपल्याला कळेल आपल्याला मोदक त्याचे व्यवस्थित बनवता येतात का नाही. हे एवढंसं मी बाजूला डिशमध्ये काढून घेते. एक थोडंसं थंड झालं की हाताने ते एकजीव होतं आहे किंवा लाडू वळता येतात की नाही तसं बघायचं, म्हणजे मग त्याचे मोदक करायला होतील. इथे बघू शकता हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर ह्याचे लाडू वळता येतात किंवा मोदक पण करता येतील. हे मिश्रण आता झालेलं आहे. मी आता हे गॅस बंद करून डिशमध्ये काढून ठेवते आणि जरा थंड झालं की त्याचे मोदक बनवायला घेऊ. इथे मिश्रण थंड झाले थोडंसं आणि थोडं गरम असतानाच ते आता आपण या साच्यामध्ये याला आधी तूप लावून घेऊ आणि तूप चांगले लावून मग ह्याच्यामध्ये ते मिश्रण भरायचं आणि याचा मोदक तयार करू. दोन्ही बाजूला लावून घ्यायचे. हे असं मिश्रण पूर्ण चांगलं व्यवस्थित भरलं आहे. आता हा मोदक ओपन करून आपला मोदक तयार होईल. अशा प्रकारे पाहू शकता, असे मोदक तुम्ही सगळे बनवू शकता आणि छान मस्त आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसे झाले ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.